अहो माळ्याच्या मळ्यात झाली काय गंमत, अहो माळ्याच्या मळ्यात झाली काय गंमत. जेवायला बसली भाज्यांची पंगत, जेवायला बसली भाज्यांची पंगत. इवलीशी गवारताई सपाटून जेवली, इवलीशी गवारताई सपाटून जेवली. दुध्या झाला आडवा त्याला झोप लागली, दुध्या झाला आडवा त्याला झोप लागली. भेंडी मामी म्हणाली अहो मुळे काका, भेंडी मामी म्हणाली अहो मुळे काका, कांदे भाऊ आज जेवेनात का, कांदे भाऊ आज जेवेनात का? अहो कांद्यांची स्वारी जेवेन कशी, अहो कांद्यांची स्वारी जेवेन कशी? त्यांची तर आज एकादशी, त्यांची तर आज एकादशी.